हाय, नमस्कार, मी बाबूची मम्मी. तर माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज मी तुम्हाला सांगितलं होतं मी मागच्या ब्लॉगमध्ये की मी किचनसाठी काही प्रोडक्ट घेतले आणि मग थोडं डेकोरेशन वगैरे करायचं आहे, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. कारण मी जी शीट वगैरे घेतली किचनसाठी, तर आता मी ती रॅकमध्ये लावणार आहे, फ्रीजला वगैरे सगळीकडे लावणार आहे, तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही मला मागच्या ब्लॉगला भरभरून प्रेम दिलं म्हणून सगळ्यांचं thank you. आणि त्यानंतर ना आज मला थोडं हॉलचा पण एक कॉर्नर डेकोरेट करायचा आहे, कारण मी काही प्रोडक्ट वगैरे दाखवत राहते, त्यासाठी मला तो कॉर्नर छान असा हवा आहे. आणि हॉलचे पडदे वगैरे मी काढले होते घरून आले तर वॉश करण्यासाठी, तर ते पण मला लावून द्यायचे, तर ते सगळं मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे की मी velentine dayसाठी काही ड्रेस घेतले किंवा बर्थडे पार्टीसाठी जे ड्रेस घेतले ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण ते मी लास्टला शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला माझा पूर्ण व्हिडिओ बघावं लागेल, तेव्हाच तुम्हाला कळेल की मी कोणते ड्रेस घेतले आणि किती कमी प्राईजमध्ये घेतले आणि किती छान अशी क्वालिटी घेतली. त्यासाठी पूर्ण ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. आणि सध्या तर मी आता ब्लॉग असेच कंटिन्यू करणार आहे डेली, हप्त्यातून म्हणजे एका आठवड्यातून मी 3 तरी ब्लॉग नक्कीच टाकणार आहे. त्यासाठी तुम्ही माझं लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि मला भरभरून प्रेम द्या. तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही माझे व्हिडिओज बघतात, मला व्ह्यूज पण येतात, बट माझे सबस्क्राईब नाही येते. तर तुम्हाला तेच सांगते की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले की लाईक पण करत जा आणि सबस्क्राईब पण करत जा, कारण मला वॉच टाईम येतो आहे बट मला लाईक आणि सबस्क्राईब नाही येते. त्यामुळं प्लीज करून मला आहे ना लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच माझ्या पाठीशी राहू द्या. खरंच खूप छान असं वाटतंय मला. आणि चला आता पुढे ब्लॉग कंटिन्यू करा.
आपल्या रोजच्या कामातून जर थोडंसं वेगळं काम करायला गेलं ना तर अख्खा दिवस जातो. तसंच आज माझ्यासोबत झालं. सकाळी मी किचनचं सगळं काम आवरलं आणि जेवणाची भांडी तर तशीच पडेल, कारण आम्ही सगळे कामं आवरून झाले आणि मग जेवण केलं. म्हटलं आता जर हे घासत बसले तर खूप उशीर होईल, म्हणून मी ते तसेच बेसिंगमध्ये ठेवून दिले आणि बाबूला झोपी घातलं आणि लगेच आवरायला घेतलं. आता हे आर्टिफिशियल मनी प्लांट कसा दिसतोय ते मला नक्की कमेंट करून सांगा. मग पटापट मी आवरून घेतलं आणि ना घरी येऊन आल्या मी सगळं व्यवस्थित केलं होतं, बट माझ्याकडे पेपर नव्हता, तर म्हटलं ठीक आहे आता जाऊ दे, ह्या वेळेस पेपरच्या ऐवजी आपण शीटच मागवूया म्हणून मी शीट मागवली आणि ती शीट मी अप्लाय करत होते. पण आता हे अप्लाय करायचं म्हणलं ना तर सर्व पहिल्यापासून स्टार्ट करावं लागतं, म्हणजे की मी झाडून पुसून पण घेतले सर्व कप्पे, रॅक वगैरे, कारण मग ते व्यवस्थित म्हटलं आता परत परत करणं होणार नाही, म्हणून मग व्यवस्थितच करून घेऊया. आता हा कप्पा कसा दिसतोय ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर बघा माझ्या भरण्यांची अवस्था कशी होईल होती. आता हे सगळं मी घासलेलं होतं, बट ते भरण्या काढून घेतल्या, कप्पा मी व्यवस्थित जाळं वगैरे झालं असेल तर ते काढून घेतलं आणि पुसून वगैरे घेतलं. आता खालच्या 2 कप्प्यात मी अप्लाय करणार नाही, कारण तिथे ना बाबूचा हात जातो आणि तो ओढून घेतो, त्यामुळे. तर चला आता मी माझा ना पूर्ण किचनचा लुक तुमच्यासोबत शेअर करते.
तर मी व्हिडिओसाठी हा माझा कॉर्नर डेकोरेट केला आहे. जास्त काही नाही, सिम्पल डेकोरेशन केलं, बट कमेंटमध्ये नक्की मला सांगा कसा दिसतोय म्हणून. बघूया नंतरची व्हिडिओ कशी दिसता म्हणून. इथे मला वाटतंय थोडासा चेंज वाटतोय. तसं आपलं वॉलचं पण बॅकग्राऊंड छान येत होतं, काही प्रॉब्लेम नव्हता. बट म्हटलं लावूया काहीतरी. म्हणजे मी किचनसाठी मागवलंच होतं, तर मग म्हटलं शिल्लकच मागवलं मी आणि म्हटलं इथे लावूया. तर माझा हा कॉर्नर कसा दिसतोय आणि माझी इथली व्हिडिओ बी कशी दिसन याचा ना मला असा आनंद होतोय. <laughs> काय माहीत आता कसं होतं, तर बघूया आपण नंतर कसं होतं. तर आता मी हॉलचे पडदे वगैरे लावले, ते पण दाखवते तुम्हाला. हे पडदे वगैरे लावले मी. इथे टेबल, माझी मशीन वगैरे. आता हे सगळं सामान अस्ताव्यस्त पडेल आहे, कारण आज मी किचनचं आवरूनच दमले, त्यामुळं मी हे काही जास्त आवरलं नाही. इकडचा पण दाखवते तुम्हाला. इथे माझं सगळं सामान अस्ताव्यस्त आहे. हे बघा, बाबूंना ओढायचं काम केलं, कारण तो खिडकीत उभा राहतो म्हणून. तर इथे लावलेलं मी.
हाय गाईज, तर मी तुम्हाला सांगितलं होतं की व्हिडिओच्या एंडिंगला मी तुमच्यासोबत माझे काही पार्टीवेअर किंवा बर्थडे पार्टीसाठी किंवा velentine day येतोय आता, त्यासाठी मी काही ड्रेस घेतले ते मी तुमच्यासोबत शेअर करत होते. आता मी फक्त तुम्हाला हे ड्रेस दाखवते किंवा याची क्वालिटी रिव्ह्यू सांगते, बट घालून दाखवणं मी तुम्हाला याच्या लास्टला मी एंडिंगला मी माझ्या काही क्लिप्स लावते जे मी शॉर्टसाठी घेतले आहे, तर त्या मी ॲड करते, त्यात पण तुम्ही बघू शकता. आता हे बघा, हे दोन पार्सल आहे.
मी आज शॉर्ट बनवले त्यामुळं मग हे ओपन आहे माझ्याकडून. तर हा फर्स्टवाला मी तुमच्यासोबत शेअर करते. खरंच म्हणजे ना माझ्याकडे शब्दसुद्धा नाही हा ड्रेस तुमच्यासोबत म्हणजे काय बोलावं याविषयी, यासाठी एक शब्दसुद्धा नाही आहे माझ्याकडं. तर तुमच्यासोबत शेअर करते मी. एवढी सुंदर क्वालिटी ना, बघू शकता तुम्ही. आणि वर्क, ओ my God, हे वर्क बघू शकता. हा वेल्वेटचा आहे वरतू, एवढा हा वेल्वेट आहे, खाली नेट आहे. आणि याच्या स्लीव्ज सिरियसली कधीपेक्षा कमी तरी हा लुक देत नाही बरं का. खूप सुंदर क्वालिटी या ड्रेसची, बघू शकता. पूर्ण लॉंग आहे. आपला नेट पण बघा तुम्ही आणि ह्या स्लीव्ज पण बघा. तुम्ही अशा पण घेऊ शकता किंवा हे जॉईंटसुद्धा करू शकता जर तुम्ही अशा स्लीव्ज घालत नसेल तर. आणि हे बघा वर्क वगैरे, म्हणजे एक नंबर अशी क्वालिटी आहे आणि खरंच खूप सुंदर ड्रेस आहे. आणि हा ड्रेस रेडमध्ये आहे, तिन्ही पण ड्रेस रेडमध्येच आहे. तर बघू शकता तुम्ही, खरंच खूप सुंदर ड्रेस आहे. मी आज घातलेला ना तुम्हाला खूप छान, म्हणजे आज मी हा ड्रेस वेअर केला होता ना तर मला खूप छान वाटला. एक नंबर क्वालिटी आहे. मी या ड्रेसला ना 10 ऑफ 10 देणार बरं का, नक्की मात्र खरं आहे. आणि तुम्हाला हे सर्व ड्रेस घ्यायचे असेल तर मी त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, तर तुम्ही तिथून परचेस करू शकता. आता मी ना तुम्हाला सेकंडवाला दाखवते. आता ह्या सर्व ड्रेसच्या रेट ना मी वरती स्क्रीनशॉट लावते, तर तिथं तुम्ही बघू शकता किंवा आपल्या लिंकवर जाऊन पण तुम्ही चेक करू शकता. कारण मी एकदाच बोलवले ना, त्यामुळे माझ्या पण लक्षात नाही राहत याचे रेट काय म्हणून. आता सेकंड वन आहे, खरंच हा पण रेडमध्येच आहे. जास्त करून मला रेड कलर खूप आवडतो आणि रेड कलर हा प्रेमाचा प्रतीक पण आहे. <laughs> बाकी जीवनात प्रेम असो किंवा नसो, पण रेड कलर मात्र जीवनात पाहिजेच आपल्या. तर हा बघा, हा सेकंड आहे. तुम्ही फिरायला गेल्यावर घालू शकता, बड्डेसाठी घालू शकता, कॉलेज पार्टीसाठी घालू शकता. एक नंबर सुंदर सुंदर असा ड्रेस आहे. यावर वर्कचं काम केलेलं आहे, म्हणजे आपलं इन काम वगैरे केलेलं आहे. आणि याचे स्लीव्ज हा बघा, हे बघा, खालीहून सुद्धा याला पूर्ण असा पॅचेस आहे. हे पण सगळं वर्क हँडवर्क आहे, त्यामुळे खूप सुंदर अशी क्वालिटी ह्या ड्रेसची. आणि याचा नेक, व्ही नेक आहे, खूप रिच लुक देतो हा ड्रेस. तर हा बघा तुम्ही, सेकंडवाला आहे. आता मी थर्डवाला तुमच्यासोबत शेअर करते. हा ड्रेस आजच आला, त्यामुळे मी ओपनसुद्धा नाही केलेला आहे. आता तुमच्या समोरच मी याला ओपन करते.
सर्व साईज मी एममध्ये घेतले आहे. मला एम साईज पाहिजे राहायची, त्यामुळे मी एम साईज घेतली. तुम्ही तुमच्या साईजनुसार परचेस करू शकता. सिरियसली हा बघ, मागून आहे हा, मागून म्हणजे आपल्या बॅक साईडला स्ट्रेचेबल आहे. आणि हे आपली फ्रंट साईज स्लीवलेस आहे, बघू शकता. पूर्ण शॉर्टमध्येच आहे. खरंच याची पण क्वालिटी एक नंबर आहे. मीशोवरून एवढे छान ड्रेस भेटत आहे खरंच, म्हणजे खूप मला असं आश्चर्य होते की मीशोवर एवढे सुंदर ड्रेस भेटतात. बट हाय, मी मीशोच वापरते बरं का. मला मीशोवरचे ड्रेस खूप आवडतात, त्यामुळे मी जास्त करून मीशोच यूज करते. बघू शकता तुम्ही, पूर्ण असं 3 लाईनमध्ये आहे, 3 लाईन 3 म्हणजे असं सर्कल टाईपमध्ये. आणि हा स्ट्रेचेबल आहे बॅक साईडनं आणि समोरून वाव, इतका फॅन्सी आणि रिच लुक देणारे हे तिन्ही पण ड्रेस आहे. तुम्हाला सांगते, तिन्ही पण ड्रेसची क्वालिटी ना आउट ऑफ 100 आहे, आउट ऑफ 100 आहे तिन्ही पण ड्रेसची क्वालिटी. त्यामुळे ना तुम्ही नक्कीच हे ड्रेस परचेस करा. आणि ह्या वेकेशनमध्ये जर तुम्हाला फिरायला जायचं असेल तर तुम्ही नक्कीच बाय करा. <laughs> माझ्याकडे शब्दच नाही आहे हे ड्रेस स्पष्टीकरण देण्यासाठी तुमच्यासोबत. खरंच तिन्ही पण ड्रेस खूप सुंदर आहे, मला तरी खूप आवडले. आता मी लास्टला याच्या क्लिप ॲड करेल ज्या मी वेअर केले होते, तर त्याच क्लिप मी लास्टला ॲड केले. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा एक की तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटता म्हणून. आणि चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.